महाराष्ट्रामध्ये दुष्काळी परिस्थिती होती, त्याचे त्या संदर्भात जे चाळीस च्या तालुके घोषित केले त्यांना एसडीआरएफ एनडीआरएफ ची परवानगी पैसे मिळतील. त्यानंतरच्या हजार जे मंडळं घोषित केले अध्यक्ष महोदय, त्यामध्ये उपसमितीची बैठक नाही झाली, त्यानंतर केंद्राकडे यांचा प्रस्ताव नाही, त्यांनी आणि काय नवीन शब्द प्रयोग केला गेला, टंचाई सदृश्य परिस्थिती, आणि त्यामध्ये आठ उपाययोजनांचा प्रस्ताव केला. अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी पूर्ण माहिती घेतलेली नाही आहे. चाळीस तालुके हे केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे त्या ठिकाणी दुष्काळी घोषित झाले. जे निकषात बसत नाही पण नुकसान झालेलं आहे, राज्य सरकारने सांगितलं आम्ही आमच्या पैशातनं त्यांना मदत करू आणि त्या ठिकाणी बाराशे मंडळ यांना आपण दुष्काळ सदृश घोषित केलं. ज्यांना दुष्काळी घोषित केलं त्यांना जे मिळणार आहे तेच दुष्काळ सदृशला मिळणार आहे. कुठेही आम्ही अध्यक्ष महोदय भेदभाव करणार नाही. शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी मागच्या वर्षी देखील अध्यक्ष महोदय दहा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना मदतीपोटी दिले. याही वर्षी अध्यक्ष महोदय पहिल्यांदा राज्याच्या इतिहासात पहिल्यांदा अध्यक्ष महोदय वीस लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम गेले आहेत आणि बाकी शेतकऱ्यांना पुन्हा पैसे जात आहेत. आणि सगळे अध्यक्ष महोदय या ठिकाणी जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, मग ते दुष्काळाचं असो, ते अतिवृष्टीचं असो, ते गारपिटीचं असो, ते अध्यक्ष महोदय पुन्हा अवकाळी पावसाचं असो, सगळ्या प्रकारची नुकसान भरपाई या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी कालही स्पष्ट केलेलं आहे, आम्ही देणारच आहोत. आणि अध्यक्ष महोदय निश्चितपणे त्या संदर्भातली कारवाई सुरू झालेली आहे आणि पूर्णपणे अध्यक्ष महोदय, आणि एवढंच नाही, दोन हेक्टरच्या ऐवजी आता निकष तीन हेक्टराचा केलेला आहे. अध्यक्ष महोदय एनडीआरएफ अध्यक्ष महोदय मागच्या वेळेस तर एनडीआरएफच्या दुप्पट आपण दिले अध्यक्ष महोदय, म्हणजे जे काही नियमात आहे त्यापेक्षा जास्त निधी हा आपण देण्याचा प्रयत्न केलाय. आजही अध्यक्ष महोदय कुठल्याही परिस्थितीत महायुतीचं सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहील आणि या अडचणीच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला पूर्ण मदत हे सरकार करेल, हे माननीय विरोधी पक्षनेत्यांना मी सांगू इच्छितो.